दिव्यांग धोरण 2018 नुसार राखीव निधी मिळण्यासाठी प्रहारचे लोटांगण आंदोलन. उमरखेड येथे भर पावसात 4 तास चालले आंदोलन. सन 2018 ते 2025 पर्यंत दिव्यांग बांधवांचा हक्काचा 5% निधी हा दिव्यांग धोरण 2018 नुसार नगरपरिषदेच्या स्वउत्पन्नाच्या 5% वितरित करण्याच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे व प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीने नगरपरिषदेच्या विरोधात मुसळधार पावसामध्ये सलग 4 तास लोटांगण आंदोलन करण्यात आले. दिव्यांग व्यक्तीचे महाराष्ट्र राज्याचे दिव्यांग धोरण 18 मधील परिशिष्ट मध्ये 16.15% अंदाजपत्रकाच्या उपयोग विनियोगनुसार स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निधीमधून कमीत कमी 5% इतका निधी दिव्यांगांसाठी राखीव ठेवेल. यानुसार 2018 पासूनचा नगरपरिषदेने आपल्या उत्पादनाच्या 5% निधी दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी खर्चित करावा, अशी तरतूद दिव्यांग धोरण 2018 मधील परिपत्रकात शासनाकडून करण्यात आली असताना सुद्धा नगरपरिषद मात्र आम्ही यावर्षी इतकी तरतूद केली, तितकी तरतूद केली अशी उत्तरे देऊन दिव्यांग बांधवांना तुटपुंजी रक्कम वाटप करून दिव्यांगांच्या तोंडाला पाने पुसण्याची कामे नगर परिषदेकडून दिव्यांगांची दिशाभूल करण्याचे काम करत आहे. सदर निधी दिव्यांग धोरण 2018 नुसार मिळण्यासाठी गेल्या 4 वर्षापासून प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून अनेक आंदोलनाच्या माध्यमातून नगरपरिषद प्रशासनाकडे विनवणी करण्यात आली. उमरखेड शहरातील जवळपास सर्वच अधिकाऱ्यांच्या दालनात सदर निधीच्या मागणीसाठी बैठका पार पडल्या, परंतु मुख्याधिकाऱ्यांनी सदर दिव्यांगांचा निधी दिव्यांग धोरण 2018 नुसार अद्यापही वाटप न केल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या कार्यकर्ते आक्रमक होत संजय गांधी चौक ते नगरपरिषद कार्यालयापर्यंत लोटांगण घालत नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना साष्टांग नमस्कार करून आमचा निधी आम्हाला देण्याची हाक दिव्यांग बांधवांनी व प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली. सदर आंदोलनाची दखल नगर परिषदेकडून घेण्यात आली नाही तर यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी सदर कार्यकर्त्यांकडून मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आला. यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी शहर प्रमुख राहुल मोहितवार, तालुका प्रमुख सय्यद माजिद, तालुका प्रमुख रवी जाधव, तालुका प्रमुख प्रदीप आडे, शहर सचिव श्याम चेके, प्रजेश खंदारे, रघुनाथ खंदारे, प्रेम रुडे, नेमीचंद चव्हाण यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आज भर पावसात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उमरखेड शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळावा याकरिता नगर परिषदेमध्ये लोटांगण आंदोलन करण्यात येत आहे. जो दिव्यांग धोरण 2018नुसार दिव्यांग बांधवांना स्व उत्पन्नाच्या, नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या 5% दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळायला पाहिजे. पण 2018पासून आजपर्यंत नगर परिषद उमरखेड करून तुटपुंजी रक्कम ही त्यांच्या खात्यात टाकून त्यांना देऊन हे त्यांना दिव्यांगांच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम नगर परिषदेकडून होत आहे. आम्ही नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना आज भर पावसात लोटांगण घालत आहोत. त्यांना साष्टांग नमस्कार करून सांगत आहोत की साहेब, जागृत होऊन आमची तात्काळ आमच्या दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधी आमच्या दिव्यांग बांधवांच्या खात्यात वर्ग करावा, अन्यथा आज आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महात्मा गांधीजींच्या मार्गाने आज आंदोलन करत आहोत. विसरू नका, आम्ही भगतसिंगाच्याही रक्ताचे अनुयायी आहोत. यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे तीव्र आंदोलन होईल आणि ह्या सर्व आंदोलनाची तीव्रता एवढी असेल की ते मुख्याधिकारी यापुढे तुम्ही सोचू बी शकणार नाही, एवढी तीव्र असेल.
मी शेख इरफान, उमरखेड येथील रहिवासी असून 50% अपंग आहे. शासन निर्णय 2018नुसार आमचा दिव्यांग निधी नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या 5% मिळावा, याकरिता आम्ही भर पावसामध्ये लोटांगण आंदोलन करत आहोत आणि यानंतर पुढील आंदोलन हे आमची राहुलभाऊ ठरवतील त्या दिशेने होईल.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.